होत कसं नाही? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राज ठाकरे तुम आगे बढ़ो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. रस्त्यातील खड्डे बंद झालेच पाहिजे. रस्त्यातील खड्डे बुजले झालेच पाहिजे.
असे आहे की रोशनपुरी ते छोटेवाडी हा रस्ता अनादी काळापासून तो रस्ता आहे, परंतु त्याच्यावर एकही टोपलं शासनाने मुरुम टाकलेलं नाही. आज आता सध्या त्याला शेतकऱ्याला कुठलंही जाणं येणं करता येत नाही. सर्व छोटेवाडी ते रोशनपूर ते छोटेवाडी या रस्त्यावर सर्व शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत आणि तो रोशनपुरी शिवारासाठी तो मुख्य रस्ता आहे. तो तात्काळ दुरुस्त व मजबूतीकरण करण्यात यावा यासाठी हा रस्ता रोको आहे. तसेच हायवे, नॅशनल हायवे ते शिंपेटाकळी, रोशनपुरी, नागडगाव असे हा झालेला रस्ता जो डांबरीकरणचा रोड आहे, त्या रोडवरती अतिशय खड्डे पडलेले आहेत. ते खड्डे बुजवण्याचं काम करण्यात यावा. तसेच त्याच रोडवर 1 किलोमीटरचा रस्ता हा झालेला आहे डांबरीकरणाचा, त्याला होऊन 2च महिने झालेले आहे. या 2 महिन्यामध्ये तो रस्ता होता की नव्हता अशी अवस्था निर्माण झाली. तर चौकशी व्हावा आणि संबंधितावर कारवाई व्हावा यासाठी हा रस्ता रोको आहे.